या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या भक्तीजीवन या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आपल्याला आता 9 दिवस पूर्ण आपण सेवा केलेली आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की आपल्याला घट विसर्जन करायचं आहे, परंतु घट विसर्जन करताना आपण कोणतीही काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या हातून कुठल्याही चुका न होता आपली सेवा माता राणीच्या चरणी पावन झाली पाहिजे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. तर आपण सर्वप्रथम बघणार आहोत, आपण जे नारळावरती देवीचे आपण स्वरूप स्थापन करत असतो, तर त्या नारळाचे आपण आता घट विसर्जन करताना काय केले पाहिजे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण हे माता राणीचे स्वरूप म्हणून स्थापन करतो, तर आपण हे नारळ फोडले नाही पाहिजे किंवा आपण याचे विसर्जनसुद्धा केले नाही पाहिजे. तर बरेच जण त्याचे विसर्जन करतात, कोणी फोडून त्याचा प्रसाद घरातील सर्वजण मिळून खाऊन घेत असतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला याचं सांगायचं झालंच तर बघा, आपण ह्या नारळावरती विविध प्रकारच्या 9 दिवस सेवा केलेल्या आहेत. तर हा आपल्याला एक माता राणीचा प्रसादच मिळालेला असतो. तर ह्या नारळाचे आपण काय केले पाहिजे, तर ह्या नारळाला कृपा करून मुळीच विसर्जन करू नका, कारण की आपल्याला हे नारळ आपल्याला वर्षभर आपल्या घरातही ठेवता येईल. आपण हे नारळ आपल्या घरामध्ये बांधून ठेवू शकतो किंवा हे नारळ आपण फोडून याचा प्रसाद आपल्या घरातील सर्व व्यक्तींना आपण वाटून खाऊ शकतो, जेणेकरून माता राणीचा आपल्याला चांगल्या प्रकारचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होईल आणि आपल्यावर कुठलेही संकट येणार नाही आणि आपले सर्व कामे मार्गी लागतील. किंवा आपण हे आपल्या घरामध्ये आपल्या एका कोऱ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या घरातील कुठल्याही खुंटीला किंवा खुंटी नसेल तर आपल्या एखाद्या कडीसारखे असते तिथे आपण बांधू शकतो, जेणेकरून माता राणीचे आपल्याला वर्षभर आपल्या घरामध्ये तिचा कृपा आपल्यावरती आपल्या सर्व सदस्यावरती राहील. आणि आपण हे नारळ परत पुढच्या वर्षी नवरात्रीचे म्हणजे विसर्जन केल्यानंतर आपण हे नारळ पुन्हा बदलू शकतो. तर पण कृपया करून हे नारळ विसर्जन करू नये किंवा याबद्दल कुठलीही शंका कुशंका मनात आणू नये. तर आता यानंतर बघणार आहोत आपण धनाचे. तर आपण जे धन टाकत असतो तर या धनाचे काय करतात, बरेच जण हे धन जसेच्या तसे विसर्जन करतात, परंतु असे न करता याचा आपल्याला या धनातील आपल्याला थोडेसे धन बाजूला काढून ठेवायचे आहे. आपल्याला या धनाचे दसऱ्याच्या दिवशी आपल्याला हे धन आपण जेव्हा आपल्या घरातील कुटुंबाचे, आपल्या मुलांचे, मुलींचे किंवा आपल्या घरातील कुठल्याही सदस्याचे आपण औक्षण करू तेव्हा आपल्याला हे धन आपल्याला त्या आपल्या ताटाच्या औक्षणाच्या ताटामध्ये आपल्याला हे थोडेसे ठेवायचे आहे. आणि आपण जेव्हा औक्षण करू तेव्हा ते डोक्यावरती थोडेसे ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्याला माता राणीचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्याला कुठल्याही अडचणी येणार नाहीत. आणि आपण ज्यावेळी आपल्या घरातील शस्त्रांचा हे करत असतो, पूजा करत असतो आपण. तर त्यामध्ये विद्यार्थी असेल तर पुस्तकांची, वह्यांची, तसेच त्यांच्या शैक्षणिक साहित्याची पूजा करत असतात. तर जिथे जिथे आपण हे साहित्याची पूजा करू, कोणत्याही साहित्याची पूजा करू, तर त्यावरती आपल्याला पूजा हळदी कुंकू अक्षदा आणि हे थोडेसे धन ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या कार्यामध्ये यश प्राप्त होईल. आता त्यानंतर आपण शस्त्र अवजारे असतात बघा, आपण किचनमध्ये म्हटलं तर चाकू, सुरी वगैरे हे असते, विळी असते, तर ह्यासारख्या शस्त्रांची पूजा करतो तेव्हासुद्धा आपल्याला धनाचा थोडेसे भाग आपल्याला तिथे ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही कामात अडचण येणार नाही. जेव्हा आपण गडबडीमध्ये काम करू तेव्हा आपल्याला अशा प्रकारचं आपल्याला नुकसान, कोणत्याच प्रकारचे नुकसान होणार नाही. तर आता बरेच जणांकडे अवजारे वाहने असतात, कोणाचे वेगवेगळे व्यवसाय असतात, तर व्यावसायिकांनी देखील आपल्या कुठल्याही शस्त्राची, साधनांची पूजा करताना आपल्याला धनाचा थोडासा भाग त्याच्यावरती ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये सुद्धा आपली प्रगती होईल आणि आपल्याला खूप भरपूर असा नफा मिळेल. तर माता राणीचा हा आशीर्वादाने आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता आपण ज्यावेळी घट विसर्जन करू तर मैत्रिणींनो, घट विसर्जन करताना सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरातील सर्व सदस्यांना आपल्या माता राणीचे दर्शन घ्यायला सांगायचे, घटाचे दर्शन घ्यायला सांगायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडेसे दही किंवा दूध किंवा आपण भात, दही भातसुद्धा टाकू शकतो, जेणेकरून आपल्याला त्या धनाला शांत करून आपल्याला त्याचे विसर्जन करायचे आहे. त्यानंतरच हळदी कुंकू अर्पण करायचे, सर्वांनी दर्शन घ्यायचे आणि माता राणीच्या चरणी प्रार्थना करायची की सर, आमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना सुखी ठेव, कुठल्याही प्रकारचे आमच्यावरती संकट येऊ देऊ नको आणि आले तर ते निवारून घे, तर असे आपल्याला मनोभावे माता राणीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतरच आपल्याला घट हलवायचा आहे. घट हलवत असताना आपल्याला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यो त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा जप मनातल्या मनात करतच आपण हे आपल्याला हेच विसर्जन करायचे आहे. हे आपण कुठल्याही पाण्यामध्ये विसर्जन करू शकतो, नदी असो, विहीर असो, तुमच्याकडे जी सुविधा उपलब्ध असेल तिथे तुम्ही घटाचे विसर्जन करायचे आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहतील. माता राणीचा आशीर्वाद तुम्हावरती, तुमच्या परिवारावरती अखंड राहो, हीच माता राणीचरणी प्रार्थना.